नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील जिल्ह्यांना लागून राज्यांच्या सीमा ते आपण कशा पाहणार आहोत, ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर सुरुवात करूया आता. महाराष्ट्रातील जिल्ह्यांना लागून एकूण किती 6 राज्यांच्या सीमा आहेत. आता ते लक्षात ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी ट्रिकचा वापर केलेला आहे. बघा ट्रिक काय आहे, गुजरातची गोम छतावर का. एकदम गमतीशीर ट्रिक आहे, गुजरातची गोम छतावर का, आपल्या पटकन लक्षात राहील, जेणेकरून आपल्या 6 राज्य लक्षात राहतील. बघा आता या ठिकाणी गुजरातची गोम छतावर का, गुजरात राज्य, गो साठी गोवा, म साठी मध्य प्रदेश, छ साठी बघा छत्तीसगड, ता आहे तर तेलंगणा आणि का साठी कर्नाटक. अशा प्रकारे महाराष्ट्रातील जिल्ह्यांना लागून 6 राज्यांच्या सीमा तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी, आता या ठिकाणी पहिलं राज्य, या ठिकाणी पहिलं राज्य कुठलं आहे, गुजरात. गुजरात या राज्याला लागून 4 जिल्ह्यांच्या सीमा आहेत. गुजरात या राज्याला लागून 4 जिल्ह्यांच्या सीमा आहेत. त्या कशा लक्षात ठेवायच्या त्या बघा. नाना धूप आहे नंदूचे गुजरातमध्ये, अशी ट्रिक आहे आपली. नाना धूप आहे नंदूचे गुजरातमध्ये, म्हणजे नाशिक, धुळे, पालघर, नंदुरबार या जिल्ह्यांच्या सीमा गुजरात या राज्याला लागून आहेत. याला अशा प्रकारे लक्षात ठेवू शकता. आता दुसरी बघा, दुसरं राज्य कोणतं आहे, गोवा. सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या सीमा गोवा या राज्याला लागून आहेत. सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या सीमा कोणत्या राज्याला लागून आहेत, तर गोवा या राज्याला लागून आहेत. तर बघा या मस्तपैकी अशा पद्धतीने तुम्ही ट्रिकद्वारे लक्षात ठेवू शकता. आणि ही तर वरची तर ट्रिक गमतीशीर आहे, नाना धू पाय नंदूचे गुजरातमध्ये, हे तुमच्या पटकन लक्षात राहू शकते आणि 4 जिल्हे तुमच्या लक्षात राहू शकतात. म्हणजे 4 जिल्हे कोणते, नाशिक, धुळे, पालघर आणि नंदुरबार या जिल्ह्यांच्या सीमा गुजरात या राज्याला लागून आहेत. अशा प्रकारे लक्षात ठेवा. आणि बघा गो सिंधू ही तर ट्रिक बिना ट्रिकचं पण तुम्ही ह्या प्रकारे लक्षात ठेवू शकता. सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या सीमा कोणत्या राज्याला लागून आहेत, तर गोवा या राज्याला लागून आहेत. आता पाहूया पुढची ट्रिक. धुळ्यामध्ये अमर व नंदूने बोलून जवळून भंडारा गोंधळात नागावर टाकला. आता ही लांबलचक ट्रिक आहे आणि जर तुमच्या ट्रिक अशी प्रकारे जर लक्षात नसेल राहत तर तुम्ही सरळ सरळ पण लक्षात ठेवू शकता तुमच्या पद्धतीने. ठीक आहे, पण आम्ही या ठिकाणी तुम्हाला ट्रिकद्वारे समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, आता बघूया धुळ्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये आता मध्यसाठी मध्य प्रदेश, इथं मध्य प्रदेश, अमरसाठी अमरावती व नंदूने नंदुरबार, बोलून बुलढाणा, जवळून जळगाव, भंडारा, गोंधळासाठी गोंदिया आणि नागपूरसाठी नागावरसाठी नागपूर. अशा प्रकारे आठ जिल्हे आहेत. 8 जिल्हे कोणत्या राज्याला लागून आहेत, मध्य प्रदेश या राज्याला लागून आहेत. म्हणजे 8 जिल्ह्यांच्या सीमा या मध्य प्रदेश या राज्याला लागून आहेत. परत एकदा आपण ट्रिक बघून घेऊया. धुळ्यामध्ये अमर व नंदूने बोलून जवळून भंडारा गोंधळात नागावर टाकला. काय, धुळ्यामध्ये अमर व नंदूने बोलून जवळून भंडारा गोंधळामध्ये जमलिंग गोंधळहून नागावर टाकला. अशा प्रकारे लक्षात ठेवायचं आहे. तर 8 जिल्हे लागलेले आहेत हे एवढं लक्षात ठेवा. 8 जिल्हे कोणत्या राज्याच्या सीमेवर आहेत, तर मध्य प्रदेश या राज्याला लागून 8 जिल्ह्यांच्या सीमा आहेत, हे लक्षात आलं पाहिजे आपल्या. ठीक आहे, आता पुढची बघूया 4 नंबरची ट्रिक या ठिकाणी छत्तीसगडची गोम, हे लक्षात राहू शकते. छत्तीसगडची इथं आकडा दिलाय आपण अंक, छत्तीसगडची गोम म्हणजे छत्तीसगड या राज्यात बघा गडचिरोली आणि गोंदिया म्हणजे या दोन जिल्ह्यांच्या सीमा या छत्तीसगड या राज्याला लागून आहेत. गडचिरोली आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांच्या सीमा ह्या छत्तीसगड या राज्याला लागून आहेत. आता पुढचं 5 नंबरचं बघूया ट्रिक. आपण 5 नंबरची पाहणार आहोत. ते ना माळावरचे गड चढतात. किती मस्त आहेत बघा ट्रिक ही. ते ना माळावरचे गड चढतात, असं ते साठी तेलंगणा, नासाठी नांदेड, माळावरचे यवतमाळ, गडसाठी गडचिरोली आणि चढतात चंद्रपूर. म्हणजे या ठिकाणी 4 जिल्ह्यांच्या सीमा या तेलंगणा या राज्याला लागून आहेत. 4 जिल्ह्यांच्या सीमा या तेलंगणा या राज्याला लागून आहेत, लक्षात घ्या. आता बघा ते ना माळावरचे गड चढतात. परत एकदा मी ट्रिक का सांगतोय तर वारंवार ट्रिक वाचा म्हणजे लक्षात बसेल. असे एकदा वाचून तुमच्या लक्षात येणार नाही ट्रिक, नाहीतर तुम्हाला जर ट्रिकनी नाही आवडलं तर तुम्ही सरळ वाचन करून लक्षात ठेवू शकता. बघा मग आता इथं तेलंगणा या राज्या बघा तेलंगणा या राज्याशी संबंधित नांदेड, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर म्हणजे 4 जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. नांदेड, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर या 4 जिल्ह्यांच्या सीमा या तेलंगणा या राज्याला लागून आहे. ठीक आहे, आता बघूया आता शेवटची ट्रिक, ही पण गमतीशीर आहे. कोल्ह्याला लातल सिंधू न सांगता धावा करून. बघा किती गमतीशीर ट्रिक आहे. कोल्ह्याला लातल सिंधू, आता एवढं लक्षात राहील, कोल्ह्याला लातल सिंधू न सांगता धावा करून. आता कोल्हापूर, लातलसाठी बघा लातूर, सिंधू सिंधुदुर्ग जिल्हा, न सांगतात नांदेड, सांगतासाठी सांगली आणि सोलापूर, सहासाठी सांगली आणि सोलापूर असं लक्षात ठेवू शकता. आणि धाराशिव आणि कर्नाटक, क साठी कर्नाटक, म्हणजे कर्नाटक या राज्याला लागून किती जिल्ह्यांच्या सीमा आहेत? 7 जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत बघा. 7, कोल्हापूर, लातूर, सिंधुदुर्ग, नांदेड, सांगली, सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यांच्या सीमा या कर्नाटक या राज्याला लागून आहेत. तर आज आपण बघा महाराष्ट्रातील जिल्ह्याला लागून राज्यांच्या सीमा पण पाहिल्या आणि त्या तुम्हाला व्यवस्थित समजल्या असतील. हा परीक्षेला 1 मार्काला नक्की प्रश्न येऊ शकतो, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता आणि व्यवस्थित अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला हमखास पोलीस भरतीला किंवा तलाठी भरती किंवा MPSC combine मध्ये नक्की फायदा होऊन जाईल. जर विद्यार्थी मित्रांनो जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.